ठाकरे गटाचे विजय करंजकर यांची अखेर बंडखोरी समोर आली आहे. करंजकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. विजय करंजकर महाविकास आघाडीकडून नाशिकच्या जागेवर इच्छुक होते, मात्र ऐनवेळी त्यांचा पत्ता कट झाल्याने करंजकरांनी नाराजी व्यक्त केली होती. तर नाशिकमधून महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे, महायुतीचे हेमंत गोडसे आणि अपक्ष शांतिगिरी महाराजांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी योगेश खरे थेट आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, ठाकरे गटाचे विजय करंजकर यांनी बंडखोरी पुकारलेली आहे, काय अधिक माहिती मिळते?
खरे गेल्या 2 महिन्यापासून ते नाराज होते. शिवसेनेकडून त्यांना उमेदवारी दिली जाणार असं स्पष्ट करण्यात आलं होतं. मात्र वेळेवर राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिल्यामुळे करंजकर हे अनेक दिवसांपासून नाराज होते. ते महायुतीच्या सुद्धा संपर्कात होते. त्यांना जर महायुतीकडून तिकीट मिळालं असतं तर ते महायुतीकडून उभे राहिले असते. मात्र महायुतीनेही अखेर हेमंत गोडसे यांना तिकीट दिल्यामुळे आता विजय करंजकर यांनी अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला आहे. आज त्यांनी नाशिक लोकसभेसाठीचा उमेदवारी अर्ज नाशिकच्या निवडणूक अधिकाऱ्यांकडे सादर केलेला आहे आणि यापुढे अजून 2-4 दिवसामध्ये माघारीच्या पूर्वी एकदा सगळ्या कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी बोलून पुढचा निर्णय घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे.